मौजे मुशरपूर अशरपूर मौजे येथील गट नंबर 24 मधील तलावात भर टाकून तेथे अतिक्रमण करून मोठमोठ्या पैशावाल्यांनी अनधिकृत वसाहत उभी केली असून ही अनधिकृत वसाहत लवकरात लवकर पाडण्यात यावी, नसता 17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांसमोर आत्मदहन करण्यात येईल असा इशारा सतीश राणे यांनी माध्यमांद्वारे संबंधित सिडको प्रशासनास दिला आहे.
मी 7/11/2021 पासून सिडको कार्यालयामध्ये गट नंबर 24 अशरफपूर याच्या अनधिकृत बांधकाम चालू असताना काम चालू झाल्यापासून मी पत्र देतोय सिडकोला, पण सिडको त्यावर कोणतीही कारवाई करत नाही. मी 2 वेळेस उपोषण केले, एक वेळेस अमर उपोषण केलं. अमर उपोषण केल्यानंतर मला सिडकोनी पत्र दिलं की मी त्यांच्यावर आम्ही नोटिसा लावल्या आणि नोटीस लावली 28/5/2022 रोजी नोटीस लावल्या. तिथून उपोषण झाल्यानंतर मला पत्र दिलं की 28 फुलंब्री पोलीस स्टेशनला 28/3/2024ला अद्याप कोणतीही कारवाई केली नाही आणि अजून त्यांचं काही निष्कासित करण्यात आलं नाही, पाडण्यात नाही आलं.
काय विषय होता, कशासाठी पाडा?
तो तलावच्या बाजूला जागा आहे, 200 मीटरपर्यंत काम चालत नाही. माझ्याकडे त्याचे GR आहे, ते सदरील नाही का व्यक्ती जे 40-50 फुटावरच काम करताय, ते 20-25 घर आहे. 4 दिवसाचा अल्टिमेट दिले. 16 तारखेला मुख्यमंत्री साहेब येत आहे, 17 तारखेला मी त्यांच्यासमोर आत्मदहन करणार आहे. माझ्या ह्या प्रश्नाचे उत्तर मला भेटले नाही, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. आजपर्यंत सिडकोचे एवढे पत्र माझ्याकडे आहे. मी आता लोक एवढा पत्रव्यवहार केला, सिडकोनी मला फक्त कागदोपत्री मला आश्वासन दिले. मी ज्या वेळेस बी काय पेपर दिला त्याच्यानंतर मला सिडकोनी कागद दिला की आम्ही असा गुन्हा दाखल करू आलो, तसा गुन्हा दाखल करू आलो. 7/11/2021 पासून
आजपर्यंत काहीच कारवाई
काहीच कारवाई नाही, फक्त वरच्यावर मला पेपर दिला जातो. आम्ही 23 53 1 नुसार नोटीस लावली. नोटीस लावल्यानंतर आम्ही 1 महिन्याच्या आतमध्ये त्यांची कारवाई करू, आम्ही त्यांच्या घरं पाडू, पण सध्या काही नाही. सदरील वर व्यक्ती हा वकील असल्यामुळे तिथं वकील आहे, शिक्षक आहे, सगळे हाय क्लास लोक राहतात असल्यामुळे तिथं हे अधिकारी गेल्यानंतर त्यांची पैशाची देवाणघेवाण होती.